एवम ध्यायति यो नित्यम स योगी योगिनाम वरा. तर आपण सगळे मिळून एवम समजून घेणार आहोत. आणि परत मॅन्डेट नाही हा, ज्यांना करायचं त्यांनी करा. छोटंसं कॅल्क्युलेशन असणार आहे. एवम ध्यायती, त्याच्यासाठी आधी अववक्तारमचा आपण जो स्वसंवाद त्यावेळेला पाहिला होता, अववक्तारम म्हणत असताना माझ्या मनात काय येतं ते मी लिहिलंय की बाबा संवाद साधताना माझे मलाच रक्षण करायचं आहे, उद्वेग न होऊ देणारं, खरं हिताचं, तरी आवडेल असं अभ्यासपूर्ण बोलण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. मग आता मी काही तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, जे प्रश्न मी मला विचारतो त्या प्रश्नांना काही आपण स्कोरिंग करणार आहोत. अववक्तारम, तर ही जी रिव्हर्स स्विंग स्केल उजव्या हाताला दिसते स्क्रीनच्या, ती reverse swing scale project management competency असेसमेंटसाठी मी डेव्हलप केली दोन हजार पाच साली. त्या आता जगभरात अनेक ऑर्गनायझेशन्समध्ये वापरली जाते. मी स्वतः ते प्रोजेक्ट मॅनेजमेंटची असेसमेंट करून देतो. असेसमेंट म्हणजे स्ट्रेंथ्स काय आहेत, कशी मदत एकमेकांची घेता येईल, असं तो संपूर्ण त्यांना करून देतो. तर हो, हे मनापासून होतं, कायम होतं, असं जर का तुमचं उत्तर असेल तर त्याला चार स्कोर द्यायचा. हा, माझ्याकडे लोकांचं लक्ष असलं ना, किंवा माझ्याकडे माझं स्वतःचं लक्ष असलं ना तर होतं, नाहीतर काय परत ये रे माझ्या मागल्या, हे असं काय असते मला माहितीच नव्हतं राव, हे काय आहे? मग दोन मार्क. आणि नाही फार क्वचित होतं मग एक मार्क. मग आता मी एक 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 पटापट प्रश्न विचारणार आहे तुम्हाला आणि तुम्ही स्कोर करत जायचं. चार तीन दोन एक. बोलताना स्वतःचा उद्वेग न होऊ देता मी बोलतो किंवा बोलते का? बोलताना दुसऱ्याचा उद्वेग होणार नाही असं मी बोलतो का? बोलताना मी माझ्या कामाशी प्रामाणिक राहून बोलतो का? चार तीन दोन एक. बोलताना हिताचं बोलतो का? चार तीन दोन एक. हिताचं सांगणं अनेकदा कटू असतं, म्हणजे पण ते मी आवडेल अशा पद्धतीने सांगतो का? चार तीन दोन एक. बरं, बोलताना गोड बोलणं असतं का? बोलणं अभ्यासपूर्ण असतं का? मग ह्याची टोटल करा. मी एक एक्झाम्पल देतो पुढे जाऊन. हे बघा, असं कोणाची तरी टोटल आहे एक एक चार चार एक तीन तीन, टोटल किती? सतरा. तुमची तुमची करा, ही कॉपी नका करू. जी काही टोटल आली ती लिहा तिथे. आणि मग ती जी टोटल आहे, मॅक्सिमम मार्क्स पॉसिबल किती आहे त्याच्यामध्ये? तर अठ्ठावीस असते, पण इथे किती आहे? सतरा. Seventeen by twenty eight point six. असं जर का तीन वेळा मोजणी झाली, साधा विचार करा, मोजणी करत असतानाची जी स्थिरता आहे ती कोणीही दुसरा देऊ शकणार नाही. हा सुरेख बघितलं जाईल स्वतःकडे, ना गिल्ट, ना चिडचिड, ना उगाच दंभ. हे बघ, हे असं झालं. आणि मग अथर्व शीर्षाचं आवर्तन करताना काय होईल? अववक्तारंपाशी गाडी अडणार करतेच. काय Dhananjay अववक्तारम म्हणतोयस, काय केलं सकाळी आज तू, काय चाललं होतं? गाडीतनं फोन करत होतास, तो ड्रायव्हर पण ऐकत होता तुझा, तिथे तू ऐकत होता, तुला ऐकता येत नव्हतं, तू काय बोलतोयस त्याचं? अवश्रोतारमच्या पुढे पोहोचलास कसा तो भूमीपर्यंत? तर मग आता ह्याला सात सप्टेंबरला बाप्पा आल्यानंतर काय सांगू? आत्ताचा स्कोर सांगा त्याला. आत्ताची बेसलाईन एवढी आहे, अववक्तारम point six. Okay, so बारा चतुर्थ्या येणार आहेत. बारा चतुर्थीमध्ये मी याला point six to point sixty four घेऊन जातो बघ. हा विचार ज्यावेळेला आतमध्ये येईल त्यावेळेला असा दुस्वास नाही होणार, कधी राग नाही येणार, वाईट नाही. अरे हा, हे माझं मला करायचं बाबा. उद्धरेत आत्मनात्मानम सांगून गेलं तिथे. एवम ध्यायति यो नित्यम स योगी योगिनाम वरा. गॅरंटी दिली अथर्वशीर्षाने. एवम ध्यायति यो नित्यम स योगी योगिनाम वरः. एवमचा अर्थ काय? अशा प्रकारे. यो ध्यायति म्हणजे अभ्यास करतो, प्रॅक्टिस करतो, वापरतो. कुठेतरी पठती आहे का अथर्वशीर्षामध्ये? स योगी, तो योगी. कोण योगी? योग, युज एकत्र आलं. कोण एकत्र आलं? अरे ते अहम आणि त्वम. तो जो कृष्ण सांगतोय अहम अहम अहम, तोच तो तुला सांगतोय त्वम त्वम. बघ त्वम आणि अहम कसं आहे. योगिनाम वरः, योगी श्रेष्ठ, सर्वांमध्ये खुलून दिसणारा. मी काय म्हणेन एवम ध्यायती, या माझ्या सगळ्या क्षमतांचं, माझ्यामधील क्षमतांचं सतत भान ठेवून, त्यांचा सतत अभ्यास करून, त्यांचा अधिकाधिक वापर करून, क्षमतारूपी छिन्नी हातोड्याच्या उपयोगाने माझ्यातील नकारात्मक गोष्टींना दूर करून माझ्यातील मूर्ती घडवण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. आणि मूर्ती घडवण्यासाठी कदाचित हजार वेळा छिन्नी हातोड्यांचा उपयोग करावा लागेल. इति सहस्त्र आवर्तनात. अवक्तारम. अशी पोस्टीट लावायला हरकत नाही, आहे पोस्टीट हे लावून ठेव तुम्ही याच्या याच्यावर. म्हणजे लगेच असं म्हणतील का वा आता धनंजयचं बोलणं म्हणजे हा काय ज्ञानेश्वरानंतर हाच, असं नाही. आणि लोक चेष्टा करणार, बघा हे बघा अवक्तारम वगैरे लावून ठेवले, आज सकाळी आरडाओरडी केली. हो, पण म्हणजे निदान ऍटलिस्ट समजताय तरी ना. आपण प्रॅक्टिस करायला सुरुवात केल्यानंतर परीक्षा पाहणारे भरपूर असतात आजूबाजूला, बरंच आहे ना. Are we understanding? आवडेल असं करायला? हा अनुभव घ्या असंच मला म्हणायचं, बाकी काय आहे नाही.